नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सोयाबीनला एक हज एकशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सव्वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे एक रुपया. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे दोनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे पाचशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे वीस रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे सातशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे सोयाबीनला चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे नव्वद रुपये.